आमचे मोठे बंधू अ, ज्येष्ठ पत्रकार माननीय रवींद्रजी गायकवाड साहेब यांचे भाचे प्रथमेश उर्फ लकी जाधव हे बी एम एसची परीक्षा, अ, त्याच्यासाठी लागणारी नीटची परीक्षा हे चांगल्या साडेपाचशे अ, गुण मिळून, साडेचारशे गुण मिळून इथे उत्तीर्ण झाले आहे. म्हणजे सांगायचा अर्थ एक किंवा जिद्द जर कधी मनात जर कधी असेल तर लकीने ते अ, इथे करून दाखवलेलं आहे की साडेचारशे मार्क पाडले अ, नीटमध्ये ना, नीटमध्ये साडेचारशे मार्क पाडले आणि आज त्यांचा बी एम एसला इथे नंबर लागलेला आहे. म्हणजे आई ही एस टी पाटील डॉक्टरांच्या इथे कंपाऊंडरचं काम करत होती, हालाकीची परिस्थिती आहे. आणि मामाकडे म्हणजे आमच्या रवींद्र भाऊकडे इथे त्यांचा रहिवास आहे आणि रवींद्र भाऊंनी सुद्धा त्याला शिक्षणासाठी चांगल्या पद्धतीने प्र- इथे प्रोत्साहित केलं, म्हणून आज लकीचा नंबर जो आहे तो आज वैद्यकीय या शिक्ष वैद्यकीय शिक्षणीच्या मध्ये इथे लागलेला आहे. त्याकरता अशा गरीब म्हणजे मी सर्व विद्यार्थ्यांना विनंती करणार आहे की लकीचं एक उदाहरण घ्या तुम्ही की गरीब परिस्थितीतनं मनात जर कधी जिद्द असेल आणि किती गरिबी जर कधी असेल तर त्या गरिबीतून आपल्याला प्रकाशाकडे म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे कशा पद्धतीने जाता येईल त्यासाठी जिद्द चिकाटी हे लकीच्या अंगी होती. आणि कुठेही क्लास त्यांनी लावले नाही, त्यांनी फक्त ऑनलाईन क्लास तिथे केले आणि त्या मेहनतीच्या हिच्यावर त्याचा तिथे नंबर वैद्यकीय क्षेत्रामध्ये तिच्यात लागलेला आहे. त्याकरता मी त्याला लकीला मनापासून इथे वरणगाव नगरीच्या वतीनं मनापासून त्याला इथे शुभेच्छा देतो की त्यांना पुढचं शिक्षण जे आहे ते अत्यंत चांगल्या पद्धतीमध्ये जावं आणि इथेच वरणगाव शहरामध्ये येऊन एक चांगल्या प्रकारचा दा चार वर्षानंतर आहे ना, चारचा आहे ना, चार वर्षानंतर वरणगाव शहरात वैद्यकीय सेवा करण्यासाठी एक चांगल्या प्रकारचं गायकवाड क्लिनिक म्हणून एक आमचे या वरणगाव शहरामध्ये उघडण्याची शक्ती परमेश्वर त्यांना देव आणि वरणगावकरांची सेवा या लकीच्या डॉक्टर लकीच्या माध्यमातून हो अशा प्रकारच्या शुभेच्छा डॉक्टर लकी जाधव यांना मी इथे देतो. धन्यवाद. पहिल्यांदाच मी डॉक्टर म्हणून टाकलाय आणि होणारच आहे, काही त्यात टेन्शन नाही, कारण की शेवटी बुद्धिमत्तेच्या जोरावर इथे आहे. वरणगावातल्या मी सर्व अ, तरुण भावांना मी विनंती करणार आहे की आपण आपल्यासाठी एक पंच्याहत्तर लाख रुपयाची आपण ई लायब्ररी हनुमाननगरमध्ये इथे अ, बांधलेली आहे. अनेक अ, गरीब जे विद्यार्थी आहेत त्यांना अभ्यास करण्याची सु सोय नसेल ते अ, त्या हनुमाननगरच्या लायब्ररीमध्ये जे देतात अभ्यास करतात. मलाही आम्हालाही वाटते, आम्ही त्या हेतूनच ती लायब्ररी इथे बांधली आहे की इथे स्पर्धा परीक्षा जी आहे त्या स्पर्धा परीक्षेमध्ये चांगले गुण प- मिळाले पाहिजे आणि त्या अ, स्पर्धा परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाले पाहिजेत आणि आपल्या वरणगाव शहराचं जे नाव जे आहे ते आपलं वरणगाव शहराचं नाव हे पूर्ण राज्यामध्ये देशामध्ये निघालं पाहिजे. युपीएससीच्या माध्यमातून परीक्षा असेल, एमपीएससीची परीक्षा असेल, या परीक्षा त्या माध्यमातून इथे निर्माण त्या माध्यमातून दिल्या गेल्या पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. आता आम्ही त्या लायब्ररीमध्ये प- पुढच्या सुविधा ज्या आहेत अ, यु- स्पर्धा परीक्षेचे पुस्तकं आणण्यासाठी आणि काउन्सिलिंगसाठी असे अनेक प्रकारचे प्राध्यापक आम्ही अ, महिन्याला एकदा अ, तिथे त्या व्याख्यान देण्यासाठी, लायब्ररीसाठी तिथे उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न त्या माध्यमातून आहे. शेवटी ध्येय एकच आहे की माझ्या वरणगाव शहरातला विद्यार्थी हा स्पर्धा परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाला पाहिजे आणि कलेक्टर असेल, अ, पोलीस अधीक्षक असेल, एस पी असेल, अनेक प्रकारचे जे अ, मोठे दर्जाचे जे अ, स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून उत्तीर्ण होणारे जे पद जे आहे शासकीय, त्या पदावर माझ्या वरणगाव शहरातला तरुण विद्यार्थी गेला पाहिजे, ही एक ध्येय संकल्पना त्या माध्यमातून आहे. एवढंच मी अ, लकीला सुद्धा मनापासून शुभेच्छा देतो. प्रत्येक विद्यार्थ्यांनी मेहनतीने, जिद्द आणि चिकाटी या माध्यमातून या जगात काही होऊ शकते, केल्यानं होऊ शकते, त्याकरता आधी केलं पाहिजे. त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी जिद्दीनं कामाला लागावं एवढीच विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वरणगाव.